चारित्र्याच्या संशयातून पतीनेच गरोदर पत्नीची निघृणपणे हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. चांशी शिवारात गोदाकाठी रस्त्याच्या उजव्या बाजूला असलेल्या झाडी झुडपात कुजलेल्या अवस्थेत तालुका पोलिसांना एका गरोदर विवाहितेचा मृतदेह आढळून आला होता. महिलेसोबत घातपात झाल्याचे शवविच्छेदनातून उघड झाल्यानंतर पोलिसांनी तपास केला असता मयत महिलेच्या पतीने ओढणीने तिचा गळा आवळून खून केल्याचे उघडकीस आले. तालुका पोलिसांनी विवाहितेचा पती संशयित विकी राय सुकेकर वय वीस, राहणार सातपूर, मूळ नेपाळ यास मंगळवारी बेड्या ठोकल्या. नाशिक तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत चांशी शिवारात गोदाकाठा शेजारून आनंदवली पुलाकडे जाणाऱ्या जुन्या चांशी रस्त्यावर निर्जन भागात संशयित विकी हा त्याची पत्नी अमृता कुमारी सुकेकर वय एकोणीस हिला तीन ते चार दिवसापूर्वी घेऊन गेला होता. येथील बाबळीच्या झाडांमधून टेकडीवर गेल्यानंतर तेथे ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून मग त्याने पळ काढला होता.